तुम्ही समाजसेवक Ramesh यांच्याबद्दल ऐकले आहे, तुम्हाला रमेशबद्दल काय म्हणायचे आहे?
काय कामं केली आहे तुमच्या गल्लीमध्ये, ते तुम्ही काय बोलू शकता त्यांच्याबद्दल?
आमचं आता गटरचं काम करून दिलं परवा दिवशी आणि त्याच्या अगोदर लाडकी बहीण फॉर्म आमचे भरले त्यांनी. हां, आणि जे आमचं नळाचं पण काम करून दिलं आहे, थोडं बहुत बाकी आहे अजून. चांगलं आहे. अजून कॅमेरे ते लावून घ्यायचे त्यांच्याकडून.
C C T V सिक्युरिटीसाठी
हां, सी हां सिक्युरिटीसाठी.
त्यांच्याबद्दल काय बोलू शकता तुम्ही अजून?
काय नाही, चांगले आहेत. अडीअडचणीत वेळेला थांब उभा राहतात, मदत करतात, काय गोष्टी सांगतात.
चालू केलं आहे, पण त्याचं कारण काय आहे, का चालू केलं?
खूप चांग आणि खूप चांगलं काम केले त्यांनी. आणि आपल्या गलीमध्ये, आमच्या गलीमध्ये कोणी चोरी होऊ नये. पहिला खूप ज खूप झालेलं आहे इकडे चोर चोऱ्या खूप झालेल्या आहे. आणि गटर म्हणजे खूप रोजचे मी स्वतःहून मी साफ करते आणि रोजच्या डेली उठल्याबरोबर दोन दोन तास हे गटरमध्ये जाते. मग हे पण काम लवकर केलं असतं बरं होणार. पण यांनी कॅमेरा लावले ना खूप चांगल्यासाठी, कारण पोरींचा जास्त किती बाहेर किती काय काय व्हायला लागले, त्याच्यासाठी ना खूप चांगलं काम केले. कोणी बाय बाहेर जात नाही, सेफ्टी खूप झाली पोरींना. आणि कारण की चोऱ्या पण इथं खूप जास्त होते, खूप खूप म्हणजे चिक्करच होते.
रिसेंटली असं झालेलं आहे का?
आहे, झालेलं आहे इकडे. पण हे चांगलं काम केलेलं. मी मी बोलते ना, एकशे जे हे कॅमेरा लावले तेव्हापासून कॅमेरा लावले खूप चांगलं काम केलं आहे. इथं जास्तीत जास्त म्हणजे चोऱ्या पण झाल्या आणि पोरी पण कुठं कोणी घेऊन गेलं, कुठं काय झालं, म्हणजे तिच्यासाठी खूप चांगलं केलं कामं,
मग त्यांनी तुमच्या सेफ्टीचा एवढा विचार केलाय, मग तुम्ही Ramesh भाईंबद्दल काय बोलू शकता?
खूप चांगलं काम केलं आहे.
Thank you.
हां.
गल्लीमध्ये, चाळीमध्ये सीसीटीव्ही लावायचं काम चालू केलंय, तर ते काम कशामुळे चालू केलंय, कारण काय त्याचं?
चालू केलं. कारण कचरा टाकतेत, चोऱ्या होत्यात, म- मुलं बसत्यात, पोरं इथं गल्लीमध्ये मग रात्रीच्याला.
रात्र
आम्ही आम्हाला पण पापड पाच वाजता जायच्या टायमाला भीती वाटते. जेव्हा इथे ते घाण कचरा टाकून जाते तिथं, ऐकत नाही तो कुणी.
ऐकत नाही, त्याच्यामुळे सीसीटीव्ही लावायचं काम.
नाही ऐकत. सिटीचे लावायचं काम केलं.
मग त्यांनी तुमच्या सेफ्टीसाठी एवढं सीसीटीव्ही लावायचं काम चालू केलंय, तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
एवढं केलं, चालू केलं. आम्ही त्यांच्याबद्दल तर आभार मानू, त्यांच्यासाठी चांगलं झालं की ऐ- एवढ्या दिवसांनी कुणीच केलं नाही काम. सगळे आले, नगरसेवक आले, सगळे आले, आमदार आले, खासदार आले, पण कोणच कॅमेरा लावला नाही लातूर गलीमध्ये.
अच्छा, मग
पहिलीच टाइम आहे की सी टी व्ही लावले.
की त्यांनी सीसीटीव्ही लावलं. काम कसं आहे इथे, काय काय केलं त्यांनी,
खूप छान आहे. गटर वगैरे साफ केलं. बाकी आता कॅमेरे वगैरे बसवणार आहेत. नळाचं वगैरे काम तर ते करायच लागलेत. खूप छान आहे काम त्यांचं.
अजून काय सांगू शकतो त्यांच्याबद्दल?
म्हणजे काही पण गरज लागली की गेलं की पटकन करतात ते आमचं काम. असं नाही की टायमिंग देतात म्हणून.
मग आता इथे सिक्युरिटीसाठी कॅमेरे पण लावणार आहेत तुमच्या सिक्युरिटी,
हां, ते सकाळीच बोलले मला की कॅमेरे पण लावणार आहेत म्हणून.
म्हणजे इथे काय असं घडलंय का चोरी वगैरे? सीसीटीव्ही लावायचं
असं काहीच नाही, काहीच नाही. ते स्वतः होऊनच सहकार्य करायला लागलेत सगळ्यांना. हां.
Thank you. तुम्ही आपल्या गल्लीमध्ये तुमच्या काय काय कामं केली आहेत, कारण की तुम्ही त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
गटार बिटार सगळे काढले, व्यवस्थित काढले, साफसफाई करून घेतली आम्ही. आणि आम्हाला नळाचे नळासाठी आम्हाला मदत केली. पा पंचवीस पंचवीस एक पाईप आम्हाला मदत केले. आता आमच्या इथं पण लाईन आलेली आहे. पुढे आमचं काम चालू करून देणार ते आता या या दोन तीन महिने आम्हाला पाणी चालू करून देणार आहेत.
चालू करून
हां, आणि या गल्लीमध्ये आम्हाला कॅमेरा लावून देणार आहेत.
कॅमेरे लावून देणार म्हणजे तुमच्या सिक्युरिटी
आमच्या सिक्युरिटीसाठी तर सगळे व्यवस्थित करून देणार आहेत.
भाऊंचं काम कसं आहे तुमच्या एरियामध्ये, त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
चांगलं आहे काम त्यांचं. आता कॅमेरा त्यांनी आज कॅमेरे लावतात आमच्या इथं.
हां.
चोर वगैरे खूप वाढलेत आमच्या इथे आणि अंधार पण खूप असतो, तर त्यांनी लाईट पण ला लाईट लाईटचं पण लावून काम करून देणार आहेत. आज कॅ कॅमेऱ्याचं काम करून दिलेलं आहे त्यांनी.
आज कॅमेऱ्याचं काम केलं.
हां.
ते तुमच्या सिक्युरिटीसाठी एवढं काम करतायत, तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
त्यांच्याबद्दल आत आता त्यांची बी जे पी सरकार आली ना, मग त्यांना आम्ही बोललं तर त्यांनी करून दिलं.
करून दिलं त्यांनी.
हां.
Thank you. एरियात कामं तुम्ही त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
आमच्या इथं कामं आता कॅमेरा पण लावला आहे गल्लीमध्ये, काय चोऱ्या बिऱ्या भरपूर होत होत्या, पण आता त्यांनी व्यवस्था केली आहे त्याची.
त्याची व्यवस्था
कॅमेरा कॅमेराही लावला आहे, आज आज ओपन केलं आहे त्याचंही. आणि गटरा बिटराचं पण काम करतात बरोबर, सांगितलं तर हो. हे गटर पण भरली होती ना, तर पूर्ण त्यांनी सांगितल्यावर हे केलं.
मग त्यांनी ते कामं करून दिले.
हां, करून घेतले हो. हो, हां, करतात कामं. हां हां.
काय बोलू शकता?
आम्ही त्यांनाच ग आमचं हे गटर भरून वाहत होतं ना मैदानातलं, तेव्हा आम्ही त्यांनाच हे केलेलं, फोटो पाठवला होता, व्हिडिओ पाठवलेला. मग त्यांनी गटर काढायला माणसं पाठवून दिलेत. आता आम्ही हे झाडाचं पण त्यांनाच सांगितले, त्यांनी करतो बोललेत.
अच्छा, अजून काय काय केलं त्यांनी?
हां, आणि आमच्या गल्लीमध्ये कॅमेरा लावायला ना ते ठीक आहे, का तर प द खूप वेळा चोरी झालेली. मग ते आम्हाला दार उघडं पण ठेवायचं भीती वाटते रात्रीची लई उशीर, आणि सर्व अंधार बुडून राहतो, कोणीच लाईटी लावत नाही त्याच्यामुळं.
त्यामुळे त्यांनी तुमची कामं केली.
हां, आमच्यासाठी तरी.